नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं साधं सरळ या आपल्या पेजवर मनापासून स्वागत आहे.
ganpati mandir sangli. मिरजेचे तत्कालीन संस्थानिक गंगाधरराव आणि चिंतामणराव पटवर्धन यांच्या चुलत्या आणि पुतण्यामध्ये सन 1799 मध्ये वाटणी झाली. चिंतामणराव मिरजेतून बाहेर पडले आणि सांगलीला नवीन राजधानी करण्याचं ठरवलं. पटवर्धन घराण्याचे आराध्य दैवत श्री गणेश यांचं मंदिर बांधण्याचा संकल्प 1811 साली करण्यात आला आणि सन 1814 मध्ये कृष्णा काठावर श्री गणेश मंदिराची पायाभरणी झाली. मंदिराचे बांधकाम पूर्ण होण्यासाठी 30 वर्ष लागली. मिरज किल्ल्यामध्ये असणाऱ्या श्री माधवजी मंदिराच्या या नकाशावरून याची संकल्पना घेण्यात आली. यासाठी लागणारा काळा पाषाण हा ज्योतिबा डोंगरातून आणण्यात आला, तर सागवान लाकूड हे रत्नागिरी कोकण इथून आणण्यात आलं. अहिल्याबाई होळकर यांनी महाबळेश्वर इथं आणलेल्या संगमरवरी दगडांपैकी काही दगड चिंतामणरावांनी आणले आणि यातूनच पंचायतांच्या 5 मूर्ती बनवण्यात आल्या. 1875 मध्ये मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना व पूजा अर्चा विधी झाला. श्री चिंतामणेश्वर म्हणजेच महादेवाचं मंदिर, चिंतामणीश्वर हे देवीचं मंदिर, सूर्यनारायण व लक्ष्मीनारायण अशी 4 मंदिर आहेत. हे मंदिर सांगलीकरांचं आराध्य दैवत असून संकष्टी चतुर्थीला इथं भाविकांची गर्दी असते.